पेंड आणले आम्ही. हे शाळू आहे, ते निसवा ठेवलेला असं बांधून आहे ना, उन्हा ठेवावा लागतो. ते निसावलं ना मग खायला खायला टाकायला लागते, नाहीतर जाते भीती नाही डायरेक्ट वर. वल्ले वर इथं. गणेश काय आलं?
काय नाही, नाव नाव करायला लागतं. गंगा धुवून येतो आता.
नाही पेता? अरे आम्ही कॉफी पित होतो रे. पिकनिक लागला, पिकनिकला आला काय?
पिकनिकला आलोय.
एक सारा कोणता बघा आपला.
Deck the halls with boughs of holly.
तो काय कामाचा नाही. एखादा माराय टाकायचा आणि तुझ्या तेवढं फोन न उचलायचा, यांच्या मारायचा. फक्त हे कशाला ठेवले? हे का खा देऊन टाकाय भाऊ त्यांना. हे तोडून टाकायला लागतं, त्यांना खाता येत नाही. खावायचं का?
नाही.
खा जायलाच ना तुझा. चला मी बारीक घेतो बा, मी एवढं घेतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. बारा वाजले भाई, जायला लागत आपल्याला वासरांकडं. आज गाडी वॉश करा पाहिजे भाई. काल आहे ना मी ना कडबा आणला, तो कडबा गाडीत माग पडलेला आहे डिकीत. इथं गाडीत इथं घाण आहे, इथं माती आखी. गाडी आतून वॉश केली ना एकदा, मग गाडी तर नाही मागं डिकीत अख्खा गडबड राहिलं राव. गोटा जाऊ वर ते शासन वासांना पाणी पण दाखवाय टाइम झाला आता बारा वाजलेले साधारण आता. तेच दादा काळोखी पाणी दाखवायचं त्यांना. नाही पेता? पे चल सांडवायचा गडी यार. नाही पेत. गोडे दाखवा सर. धर बाईने आंबवण खाल्लं का नाही? सर बरं सकाळ टाकून गेलो त्याला मी. ओके पे झालं यांचं. नंतर लय चापत चापत प्या तयारी. तो तर प्यालाच ना अजिबात रे. गोड थोडंच पाणी प्यालंय. किती वाजले? बारा अकरा. आवडत जायचे भाई मला आहे ना राजू सांगून दोन पैसे घ्यायचे मला. आम्हाला कडबा बघायचं, मका बघायची. सकाळी लेट आलता काय तू? मी आठला घरी गेलो.
आम्ही बरं बाराला गेलो इथून काल घरी.
का
अरे बसलो होतो घंटे आम्ही.
हॅपी न्यू इयर करतो ते काय सगळ्या.
चर्चा चाललो होते.
पाणी दाखवायला वासरांना तावड्या जाऊन येतो जरा. राजू काय म्हणला उद्या करतो काम सगळं. फा ते आपल्या रुमांचे ना अँगल कापायच्यात, नंतर फाउंडेशनसाठी जागा एकदम क्लिअर होईल. फक्त राजू मिस्त्री संग बोलायला लागणार आज मला. राजू मिस्त्री ना सगळं एकदम क्लिअर सांगतो कसं कसं करायचं. एक वाज आला रे. राजू आहे का ते?
एक वाजता झाला का?
हा मग
मग मग नको आता.
तो काय कामाचा नाही. एखादा माराय टाकायचा आणि तुझ्या तेवढा फोन ना उचलायचा, यांच्या चकण्यावारी मारायचा.
पेटवलं तरी.
फोन उचलीत नाही गडिया. तुला कॉफी वाजतो. कुठे गेलता तू?
हा, तुम्ही करा ब्लॉग चालू.
अरे पण तू खरं हे बरं पण एखादा एखादा पडला काय आणि तुला फोन करतोय आणि तू फोन फोन कट केला आणि तो गचाकला, मग तू चकण्यावारी मारला ना त्याला.
झालं झालं. अहो अहो ते चकण्यावर काय ते मुंबईत चकण्यावर मारायचे काम आहे राव. सोपं आहे का आहे का मग?
मुंबईत गेलता वाडी करून.
हा,
किती वेळ लागला मुंबईला?
इकडे जाताना टाइम लागतोय. लोणावळा गाव जाम असल्यावर जाताना सहा तास लागले,
जुना आहे ना
येताना दोन अडीच तासात वरती येतोय.
ते आहे. लवकर येतं वर आलो.
Deck The halls with boughs of holly.
Two thousand years later.
साडेतीन वाजले, गोठ्यावालो आम्ही. तुला मग का ना जायचं राव. गणेशला फोन केला तर गणेश म्हणला ये म्हणून. गावाच्या डायरेक्ट त्याला गावात बोलावलंय, तर आपण जाऊ मग. मका घेऊन येऊ डायरेक्ट सगळी. शेवटची कापणी राहिली फक्त. हे कशाला ठेवले? हे का खा देऊन टाकाय बाबा त्यांना. हे तोडून टाकायला लागतं, त्यांना खाता येत नाही. हे गोड्याचं बघ नासधूस करते मग. आता दोन टाइम खायला बघतो. सकाळचं यांनी खाल्लं नाही कारण मग टाकला होता आणि नाही तर उपास डायरेक्ट आता. काय नीट आंबण नाही खात मग. हे नाही खाल्लं आज आंबण चांगलं बरं का पण. ओके आला आता रुटीन लावायला लागला आता. मग जरा तब्येत तब्येत धरली पण रे यांनी, मग नाद होईन. आणि अशा पेंड आणलेले आम्ही. हे शाळू आहे, हे निसवा ठेवलेला असं बांधून आहे ना उन्हा ठेवावा लागतो. ते निसावलं ना मग खायला खायला टाकायला लागते, नाहीतर जातीन बितीन डायरेक्ट वर. हिरवं नाही खायला घालायला लागत नाही. होय.
La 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 la. Tis the season.
मला वाटलं काय नाही आला नाही राव. आता मोबाईल पण घेऊन आला रे हा गणेश. कुठं कंच बिंच खाते का बघ. अरे काय मोबाईल नाही तिकडे, मोबाईल नाहीये. अ गणा कुठे बिना मोबाईल घेऊन आला काय? अरे आम्ही कॉफी पित होतो रे. पिकनिक लागला, पिकनिकला आला काय?
पिकनिकला आलोय.
एक सारा कोणता बघा आपला.
ठीक आहे, दोन आहेत ना.
वाळली नाही ना पण चांगली बरं ना. हिरवीच मका अजून.
इकडे दे गणेश. नको दे.
गणेश ये आपला रेस घे, रेस मोड लाव. खावायचं का?
नाही.
खा जायलाच ना तुझा. राजूला ना बघ, राजूला खरं इथं
हा इकडं
राजूची मजाला घेतली असती.
हुंडे कशी रे बरं का दोघांची.
हा, राजू नाद नाही करायचा. चारी खांदी पेटी ना राजू. तशी ऊन पण नाही लागत रे एवढं. किती वाजले? साडेचार वाजले असतील. मग साडेचार वाजले गणेश.
हा
हम्म. मोर वन्स मोर, वन्स मोर त्या दिवशी गत होऊन जाऊ दे.
घ्यायला काय नाही घ्या.
वाले चिल्लर कम वाले तीन वाले तीन नाही रॉंग नंबर.
उद्या गावाला जायचं लक्षात ठेव फक्त. मुडशी बिडशी मनकेत.
आया काही नको वर्षाचं वज आहे का गणेश? नको बाळा.
चला मी मा- बारीक घेतो बा, मी एवढं घेतो.
मी क्या
अरे लय पांढर पांढरे रे, खाज इथे रावले.
हा बे.
हा काढ.
त्याला हात लावा. ते बंद कर ना, काम होत.
मारणार म्हणतो नक्की. खर्च करतो गणेश. सावकाश चला. वल्ले वर गणेश काय आलं?
काय नाही, नाव नाव करायला लागते. गंगा धुवून येतो आता. घातलेलं
किती दिवस जाणार आपल्याला? पाच दिवस. मग
तीन चार दिवस
का कौन गणेश कौन
टाका ते.
गणेश शुगर can bank का तुला? शुगर can juice होय ते जा घेऊन. झालं आमचं आता मका कापून आणि निघालो घरी. जवळपास साडेचार वाजले, आज लवकर झालं. जाऊ दे मामा, आता शेवटचं संपलं डायरेक्ट आमचं मका. अय हळूहळू जा पडन. अरे बांधा बांधा त्याला, पडन रे ते खाली. गणेशला म्हणलं शुगर can juice प्यायचा का? <laughs> त्याने काय डोक्यात माहिती का? <laughs> कॅन त्याने शुगर काढून टाकलं. म्हणलं कॅन, म्हणा कॅन. चला बसा,
To be jolly, fa la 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 la. Don we now our gay
हळूहळू न्या रे, हळूहळू न्या. कडल लावायला लागन ते कोपऱ्यात. मका इथं आम्ही लावली इथं. आणि बाकी मकीची ना कुट्टी करता आजच्या पुरती. इथपर्यंत आणायची पण लई जीव येते राव. लय वेट लय वेट झालं तिचं. कंस नाही पडतं खाली आत्ता. यांना ना आंबण पण टाकलेलं आहे आत्ता. आंबण चापून खातोय रे हे एकदम ओके ओके मध्ये नाही बरं संपूर्ण टाकलं. आणि गोड्याला खा मका टाकली आतली. खाल्लं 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 खाल्लं. उपवास दिलेला सक्सेस झाला का नाही आता? काय मारा बघतोय राव हे पण. खाल्लोली ओके.
apparel, fa la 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 la.